डावी सोंड दोन्ही लोचनी हिरे, बसले सिंहासनी रूप साजिरे, भक्तांना सांभाळी हे राजेश्वरा, हे राजेश्वरा. Pali च्या पालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वरा जय देव.
नमस्कार मंडळी and welcome to the vlog. Of course तुम्हाला थंबनेलवरनं लक्षात आलं असेल की आम्ही निघालोय कुठे. आम्ही निघालोय कोकण दर्शन, अर्थात Guhaghar आणि तो परिसर फिरणार आहोत आणि त्यानंतर गणपतीपुळेला जाण्याचा आमचा मानस आहे. त्यामुळे असा एकूणात प्रवास हा दोन रात्र आणि तीन दिवसाचा असणार आहे. आज आम्ही सकाळीच साडेसहा वाजता निघालो आहे आणि आता ऑन the way आहोत. थोड्या वेळात बल्लाळेश्वर पाली येथे पोचून गणपतीचं दर्शन घेऊन मग पुढचा प्रवास असणार आहे. तर एकूणात हा प्रवास नक्की कसा असणार आहे तो तुम्हाला निश्चितच दाखवेल मी. आणि या प्रवासातल्या गंमत जम्मत, एकूणात आमचा अनुभव, आणि आम्ही साधारण सोळा जण आहोत, त्यामुळे धम्माल मजा मस्ती असणारच आहे. समुद्राचा किनारा, खा समुद्रा किनारची खाद्य संस्कृती हे एकूणात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर बघूया प्रवासात आपल्याला काय काय अनुभवता येते.
संकट रक्षी शरण तुला मी, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. डावी सोंड दोन्ही लोचनी हिरे, बसले सिंहासनी प्रसादी रे, भक्तांना सांभाळी हे राजेश्वरा, हे राजेश्वरा. पालीच्या पालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वरा जय देव जय. बाल भक्ता लागे तुझी आसरा, तुझी आसरा. पालीच्या पालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वरा जय देव जय.
बल्लाळेश्वर पाली येथे गणरायाचं दर्शन घेऊन भजन सेवा थोडी केली आणि आता निघ- निघतोय आम्ही पुढच्या प्रवासासाठी. तर मंडळी, आजच्या प्रवासात आपल्यासोबत कोण कोण असणार आहे यांची थोडक्यात ओळख करून देतो. तसे एकूण सोळा जण आहोत आणि या गाडीत पाच जण आहोत. बाकीचे उर्वरित जे अकरा जण आहेत ते दुसऱ्या दोन गाड्यांमध्ये. ड्रायव्हिंग सीटवर विशाल, मागे आहे मध्ये रुपेश, इकडे आहे प्रथमेश आणि इकडे आमचे राहुल भाऊजी. तर आम्ही पाच जण आहोत आणि पुढच्या गाड्यांमध्ये एकूण अकरा जण आहेत. असे सोळा जण आहोत. बाकीच्यांची ओळख पुढच्या प्रवासात निश्चितच करून देईल. प्रवास फार सुंदर सुरू आहे मुंबई गोवा महामार्गावरचा आणि याच्या पुढचा जो हॉल्ट असणार आहे तो म्हणजे लोटे परशुराम मंदिर. हा मंदिरात दर्शन घेऊन आणि मग त्यानंतर आम्ही Guhaghar च्या दिशेला जाणार आहोत. तर मंडळी, लोटे परशुराम येथे पोहोचलोय आणि मंदिर समोरच आहे, पायऱ्या उतरतोय. जसं आपल्या गाडीतील आपल्या मंडळींचा परिचय दिला, बाकी दुसऱ्या गाडीमध्ये संदेश आहे, आमचे भाऊबंद स्वप्नील आहे, तिकडं समीर आहे आणि गणेश आहे. हे इकोमधले. आणि बाकी दुस तिसरी जी गाडी आहे त्याच्यामध्ये जे कोणी मंडळी आहेत त्यांचा देखील मी परिचय करून देणार आहे.
र ना र ना र नु रे ना रे
भगवान परशुरामांच्या मंदिरामध्ये नुकताच दर्शन झालं आणि मंदिर परिसर फिरतोय, पण इथे महाप्रसादाची वेळ झाली आहे आणि सगळ्यांचं म्हणणं आहे की आपण प्रसाद घेऊया. त्यामुळे आता प्रसाद घेतो आणि त्यानंतर बाकीचा मंदिर परिसर देखील तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. परशुराम घाटातून जात असताना भगवान परशुरामांचं दर्शन न घेता जाणं हे बऱ्याच वेळेला अशक्य असतं, त्याच्यामुळे न राहून इथं आम्ही उतरतोच. त्याचप्रमाणे आजही दर्शन घेतलं, महाप्रसाद सुरू होता, महाप्रसादही झाला आणि हे भव्य दिव्य मंदिर, या आजूबाजूचा हा सगळा निसर्ग आणि मूळ मंदिराच्या मागे असलेली विविध मंदिरं, पाण्याचे कुंड आणि जांभळ्या दगडातल्या ज्या काही दीपमाळा आहेत त्या आता पाहून आम्ही निघणार आहोत पुढच्या प्रवासाला, अर्थात Guhaghar च्या दिशेला. बघूया पुढचा प्रवास आपला नक्की कसा होतो.
नजरिया लागे।
मंडळी, आपण गाडी आता बदलली आहे. आता सारथी आहे गणेश आणि इकडे कोण आहे, संदेश आणि रुपेश आणि मी. आम्ही मागच्या गाडीत, पुढची गाडी जी चालली आपली, इकडचे दोन लोक तिकडे गेले आणि आम्ही एक्सचेंज झालो. तर आता पुढचा प्रवास आपला असणार आहे Guhaghar च्या दिशेला. तर बघूया कसा होतोय प्रवास आपला. तर मंडळी, तिसरी जी गाडी होती त्या गाडीतले काही मंडळीचा परिचय बाकी आहे. तर तिसऱ्या गाडीमध्ये संतोष भाऊ होता, आप्पा नारायण खडे उर्फ आप्पा, आप्पा खडे, हां, भाऊजींचा परिचय झालेला आहे. आणि बाकीची मंडळी माझ्या मते रूम बघायला गेलेली. हां, प्रदीप मोहिते सुद्धा आहे, उर्फ वगैरे काही नाही. हां, अरे दीप देशमुखचा परिचय झालेला का नाही? नाही, दीप देशमुख पण आहे. तर अजून माझ्या मते दोघं तिघं जण तिकडे गेलेले आहेत रूम बघायला. तर रूम बघतोय, वातावरण फार सुंदर आहे, लोकांची लगबग किंवा वर्दळ नाही आहे, मधला वार असल्याने, त्यामुळे समुद्रकिनारा आमच्यासाठी मोकळा असणार आहे. तर मंडळी, फायनली आपण पोचलेलो आहोत Guhaghar येथे. रूमचा ताबा देखील घेतलेला आहे आणि माझ्या मागे जी रूम दिसते ती रूम अखेर आपण फायनल केलेली आहे. एक दोन तीन चार अशा चार रूम आहेत. सोळा जण आहोत, प्रत्येक रूममध्ये चार जणांची अरेंजमेंट आहे. आणि माझ्या मागे जे दिसते ना तुम्हाला, आता बऱ्यापैकी सनलाईट दिसतोय, तोच आहे समुद्रकिनारा. म्हणजे रूमपासून वॉकिंग डिस्टन्स अवघा एक मिनिट. बाकीची आमची मंडळी जी आहेत ती आता हे सगळं जो बेत आहे नाश्त्याचा वगैरे तो करण्यामध्ये व्यस्त आहे. तर नक्की त्यांचं एक्स एक्झॅक्टली काय चाललंय मी तुम्हाला निश्चित दाखवेन. तर मंडळी, आपला काय बेत चालू आहे सध्या?
पोहा आणि चहा, पोहा आणि चहा.
पोहा आणि चहा.
तर म्हणजे दाखवतो तुम्हाला जवळून सध्या बनतंय काय. पोहे बनतायत आणि इकडे चहा उकळतोय. तर मंडळी हे अशा पद्धतीच्या रूम आहेत. हे फोर बेडवाली आहे आणि रूम प्रशस्त आहे. आणि अशाच एकूण अशा या पुढच्या तीन रूम आहेत. तर असा एकूणच प्लॅन आहे. बघितलं आमचा बेत, आल्या आल्या थोडं रिफ्रेशमेंट म्हणून कांदे पोहे आणि चहा केलेला आहे. एनिवे मगाशी आम्ही थोड्या वेळापूर्वी गावाचं नाव एक्झॅक्ट माहिती नाही, पण Guhaghar च्या अलीकडे एक दहा किलोमीटर अलीकडे जाऊन मासे मार्केटमध्ये जाऊन मासे आणले. त्यामुळे आजच्या रात्री व्हेज आणि नॉन व्हेज असा एकूण दोन्ही बेत आहे. रात्रीची धमाल वेगळीच असणार आहे. जस्ट पोचलो आहे, फ्रेश झालो आहे आणि आत्ता इथे कुठला तरी एखादा स्पॉट करायचा असं आमचं ठरतं आहे. कदाचित बघू. व्याडेश्वर मंदिर तर अगदी Guhaghar च्या मार्केटमध्ये आहे, त्याच्यामुळे त्याच्यासाठी स्पेशली वेळ एक्स्ट्राचा वेळ काढावा लागेल असं काय वाटत नाही. पण त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय बघता येते हे बघू. त्यानंतर रात्रीची मजा बघूया काय काय बघता येते. बऱ्यापैकी प्रवास झाला आहे आणि या दोन तीन दिवसामध्ये जे जे काही दाखवता येईल ना मी ते तुम्हाला निश्चित दाखवेन, वेगवेगळ्या पार्ट्समध्ये दाखवेन. तर बघूया. जसं मी मगाशी म्हणालो की रूमच्या, हे बघा आमच्या गाड्या जिथे पार्क केल्या ते रूम आहे, तुम्हाला दिसू शकतात. आणि रूमच्या एक्झॅक्ट समोर हा आहे समुद्र. सनसेट थोड्याच वेळात दिसेल इथे. बऱ्यापैकी सूर्य आता अस्ताला चाललेला आहे आणि समुद्रकिनारा फार सुंदर आहे, निर्जन आहे अक्षरशः. एखाद दुसरा माणसं दिसत आहेत इथे आणि फार मोठा समुद्रकिनारा आहे, सुंदर आहे. त्यामुळे आता समुद्रकिनारी रात्री अगदी जेवल्यानंतर फेरफटका मारायला देखील सुंदर समुद्रकिनारा आहे. हा समुद्रकिनाऱ्यावरची जी मजा आहे, खरं तर आम्ही उद्या ते सगळे वॉटर ॲडव्हेंचर राईड करणार आहोत, ते देखील तुम्हाला निश्चित दाखवेन. पण बघूया आता पुढे. जसं मी तुम्हाला म्हणालो की नक्की कुठे कुठे जाणार आहे हे निश्चित नाही. ऑफकोर्स अनप्लॅन्टेड असतं आमचं, अनप्लॅन्ड असतं. तर बघूया.